आपल्यातील एक गद्दार गेला, त्याचं काय झाडी काय डोंगर वगैरे हा डायलॉग फेमस झाला होता. पण आता त्याला जाऊन विचारा, कारण त्याच्यावरती ईडीची धाड पडले. आता म्हण काय धाडी काय पोलीस आणि जा आता तुरुंगात, असं म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेचे सर्वेसर्वा UddhavThackeray आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्यावरती टीका केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अनेक ठिकाणी शिंदेंची ShivSena भाजप आमने सामने आले. अशातच तीस नोव्हेंबर रोजी शहाजीबापू पाटील यांच्या कार्यालयावरती भरारी पथकानं धाड टाकले. त्यांच्या कार्यालयाची झाडाझडती घेतल्यानं शहाजी बापूंसह प्रचंड नाराज झाले असून त्यांनी आपली भाजप विरोधात उघड नाराजी व्यक्त केली. या सर्व पार्श्वभूमीवर बोलताना ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रमुख UddhavThackeray यांनी शहाजीबापू पाटील यांच्यावरती टीका केली. UddhavThackeray म्हणाले, मला आजपर्यंत अशी एक निवडणूक दाखवा की शिवसेनेनं पैसे देऊन मत विकत घेतलंय, पण आता नगर परिषद निवडणूक बघा, सगळीकडे पैसे फेकून मत विकत घेतली जात आहेत. दरम्यान यावेळी शहाजीबापू यांच्या संदर्भात बोलताना ते म्हणाले, आपल्यातले एक गद्दार गेला, त्याचा डायलॉग फेमस झाला होता, काय झाडी काय डोंगर, आता त्याला जाऊन विचारा, कारण त्याच्यावरती इळीची धाड पडले. आता म्हण काय धाडी काय पोलीस आणि जा तुरुंगात, असं म्हणत त्यांनी शहाजी बापू पाटील यांच्यावरती टीका केली आहे. दरम्यान यावेळी त्यांनी नाशिकमध्ये साधू ग्रामसाठी सतराशेहून अधिक झाडं कापण्याच्या निर्णयावरती देखील वक्तव्य केलंय. मला नाशिकच्या लोकांनी फोन केला की आता काय करायचं, त्यावर मी त्यांना म्हटलं तपोवनातील झाडं भाजपात गेली अशी बातमी द्या, म्हणजे झाडांची कत्तल थांबेल, अशा शब्दात त्यांनी भाजपवरती निशाणा साधलाय.